श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आहे पौष पौर्णिमा. यालाच आपण शाकंभरी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखतो. शाकंभरी नवरात्र सुरू झालेले आहेत आणि त्याची सांगता म्हणजे समाप्ती जी आहे ती या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी असते. त्याचबरोबर एक दुर्मिळ योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे हा पौर्णिमेचा जो दिवस आहे, जो वार आहे तो आहे गुरुवार आणि गुरुवारी आलेला आहे पुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्र हा नक्षत्रांचा राजा म्हणून ओळखला जातो. सत्तावीस नक्षत्रांपैकी एक नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र. हे पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा आपण याला गुरुपुष्य नक्षत्र म्हणून ओळखतो आणि या गुरुपुष्य नक्षत्राला खूप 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 जास्त महत्व असतं, स्पेशली सेवा, उपाय, विविध गोष्टी करण्यासाठी. जसं की नवीन तुम्हाला एखादी शॉपची ओपनिंग करायची असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यासाठी हा जो दिवस आहे, हे गुरुपुष्य जो योग आहे तो महत्वाचा असतो. म्हणजे कोणतेही शुभ कार्य, मंगल कार्य करण्यासाठी, नवीन सुरुवात करण्यासाठी, सोनं चांदी वस्तू खरेदी करण्यासाठी हा जो गुरुपुष्यामृत योग जो आहे तो अतिशय प्रभावी मानला जातो. पण बघा, गुरुपुष्य योग हा गुरुवारी असतो म्हणजे गुरुवारी काही दिवसभर असतो का? तसं नसतं. गुरुपुष्य त्या योगाला, त्या वेळेला महत्व आहे. गुरुपुष्य योग हा विशिष्ट काळासाठी, काही तासांसाठी वगैरे असतो. पण बऱ्याच वेळेला म्हणजे मी माझ्या अनुभवातून आजूबाजूला जे बघितलं आहे ते सांगते. काहीतरी ऐकतात की हा या गुरुवारी गुरुपुष्य योग आहे, मग तो गुरुपुष्य योग कधी रात्री असतो, कधी दुपारी असतो, कधी सकाळी असतो आणि मग काही लोक तो योगा जो काळ असतो तो दुसरीकडेच राहतो आणि मग त्या दुसऱ्या वेळेमध्ये म्हणजे गुरुवारी समजा अकरा ते दोन गुरुपुष्य योग आहे तर ते दोनच्या नंतर काम करतात किंवा अकराच्या आधी काम करतात. तर महत्व कशाला आहे त्या अकरा ते दोन ला, कारण या कालावधीमध्ये गुरुपुष्य योग आहे. मग लक्षात ठेवा, कारण इथे बऱ्याच जणांची चूक होते, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की त्या त्या योगाला महत्व आहे. तर आता गुरुपुष्य योग जो आहे तो पंचवीस तारखेला गुरुवारी कधी आहे तो आपण बघूयात. गुरुपुष्यामृत योग सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटापासून सुरू होत आहे, म्हणजे गुरुवारी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटापासून म्हणजे सव्वा आठला गुरुपुष्य योग गुरुवारी पंचवीस तारखेला सुरू होत आहे. तर हा दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून सोळा मिनिटांना संपत आहे, म्हणजे जवळजवळ चोवीस तासांसाठी हे जे गुरुपुष्यामृत योग आहे ते आहे. त्याच्यामुळे अगदी गुरुवारी सकाळी आठ पासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजेपर्यंत तुमच्या ज्या सेवा असतील, जे काम असतील, जे उपाय असतील ते आपण करू शकतो, जे काही असेल ते, कारण या योगाला महत्व आहे.
आणि हा आता जवळजवळ चोवीस तासांसाठी हा जो गुरुपुष्य योग आहे तो आलेला आहे. मग या योगामध्ये आपलं गुरु पाठबळ स्ट्रॉंग होण्यासाठी, पैसा येतो पण तो टिकत नाही, तर पैसा टिकण्यासाठी किंवा धनप्राप्तीचे योगच आम्हाला प्राप्त होत नाहीत किंवा येत नाहीत, तर धनप्राप्तीचे योग येण्यासाठी बऱ्याच वेळेला काय असतं बघा की आपले मुलं, आपले मिस्टर किंवा तुम्ही स्वतः, तुमचं शिक्षण झालेलं आहे पण तुम्हाला नोकरी करण्याची, काहीतरी उद्योगधंदा करण्याची इच्छाच होत नाही, मग तुमच्याकडे पैसा कसा येणार? किंवा बऱ्याच वेळेला तुम्ही चांगल्या नोकरीच्या शोधात आहात, काहीतरी तुम्हाला करायचं आहे पण ती संधीच तुमच्यापर्यंत येत नाही, मग तुम्हाला धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती कशी होणार आणि तुमची प्रगती कशी होणार? अशा तुमच्या सगळ्या समस्यांसाठी सेवा आणि उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर बघा, म्हणजे याच्यामध्ये गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेला देव आपल्यावर कोपतात, देव आपल्यावर रागवतात, तेव्हा आपले गुरु आपलं रक्षण करतात. पण ज्या वेळेला आपले गुरु आपल्यावर नाराज होतात, रागावतात, त्यावेळेला देव सुद्धा काही करू शकत नाही, हे गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. सांगण्याचा उद्देश काय की गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये एवढं जास्त महत्व आहे. आणि तुम्ही आपल्या आजूबाजूला असंही ऐकलं असेल की गुरु केल्याशिवाय मेल्यानंतर मोक्ष सुद्धा मिळत नाही, त्यामुळे गुरु करणं हे अतिशय गरजेचं आहे, हे सुद्धा आपल्याला सांगितलं जातं. मग आपल्या गुरूंचं पाठबळ, आपल्या गुरूंची म्हणजे कृपादृष्टी आपल्या सोबत राहावी, आपल्या कुटुंबासोबत राहावी, त्यांच्या कृपादृष्टीने, त्यांच्या आशीर्वादाने जी आपली अडलेली कामं आहेत ती पूर्ण व्हावीत. बघा, जेव्हा संकट अडचणी तुमच्या माझ्या अगदी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ते येणारच आहेत, कारण हे आयुष्य आहे, दुःखामागून सुख, सुखामागून दुःख हे चालतच राहतं. पण जे गुरूंची सेवा करतात, तुम्ही कोणत्याही देवांना माना, कोणत्याही गुरूंना माना, तर ते कधीही संकटांना घाबरत नाहीत किंवा संकटांना घाबरून ते कधीही कोणतं वाईट पाऊल उचलत नाहीत किंवा वाईट कृत्य करत नाहीत. जे सेवेकरी असतात ते काय करतात की त्या संकटांवर मात करून अगदी निर्भयपणे त्या संकटाला लढा देऊन ते संकट पार करून पुढे जातात आणि आयुष्यामध्ये यशस्वी होतात. याच्या उलट ज्यां म्हणजे जे कोणत्याही देवांची गुरूंची सेवा करत नाहीत ते संकटांना घाबरून जातात आणि तिथेच मग ते वाईट विचार असतील, वाईट लोकांची संगत असेल, काही असेल आणि काहीतरी असं काम करतात की त्यांचं पुढचं जे एवढं आयुष्य पडलेलं आहे ते सगळं अस्ताव्यस्त होऊन जातं. स्वतःच्या पायावर स्वतःच ते धोंडा मारून घेतात, कारण त्यांना सद्बुद्धी नसते, त्यांच्या गुरुची कृपा त्यांच्यासोबत नसते, गुरु पाठबळ त्यांच्यासोबत नसतं. म्हणून आपल्या गुरूंची सेवा हा गुरुवारचा दिवस आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग, तर या दिवशी गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय हा आवर्जून आपल्या प्रत्येकाला वाचायचा आहे.
त्यानंतर गुरुचरित्रातील त्रेपन्नावा अध्याय अवतरणिका ही सुद्धा आपण अवश्य वाचायची आहे. आता मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योग तर सांगितलेला आहे, अगदी चोवीस तासासाठी आहे. मग तुमच्या वेळेनुसार तुम्ही पार्ट पार्ट मध्ये या ज्या सेवा आहेत त्या करू शकता. मी तुम्हाला म्हणत नाही की एका वेळेला बसलं की एकाच वेळेला करा, नाही, कारण मी पण तुमच्यापैकीच एक आहे. मला पण संसार आहे, घरात येणार जाणार आहेत, मुलं आहेत, नवरा आहेत, घरातली कामं असतात. मग ही आटपून आपल्या वेळेनुसार, जसं की आता तुम्ही सकाळची पूजा वगैरे केली त्यावेळेला चौदावा अठरावा अध्याय वाचून घ्या किंवा तुम्ही अवतरणिका वाचू शकता. त्याच्यानंतर दुपारी तुमचे थोडेसे काम झाले, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप आपण करू शकतो. गुरुपुष्यामृत योग आहे, त्याचबरोबर गुरुवार आहे, तर अकरा माळी जप हा अवश्य करायचा आहे. त्यानंतर स्वामी सारामृताचा एक पाठ आपण करू शकतो. आता असं नाही की तुम्ही जॉब करता किंवा काही कारणाने तुम्हाला एवढ्या सगळ्या सेवा करणं शक्य नाही, तर यापैकी कोणती तरी एक तरी सेवा जी आहे ती आपण करायची आहे. आणि शक्य झालं तर सगळ्या सेवा ज्या आहेत त्या आपण करू शकतो. जे नित्य से-, सेवा जे करतात सेवेकरी, त्यांच्यासाठी या सेवा काही अवघड नाहीयेत आणि काही नवीन नाहीत. पण काही नवीन सेवेकरी आहेत किंवा काही जणांना वेळ नसतो, तर यापैकी तुम्हाला जी कोणती आपल्या गुरूंची सेवा करणं शक्य होईल ते करू शकता. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये फक्त सात अध्याय आहेत आणि ते वाचन करण्यासाठी तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ याने मिळतं, त्यामुळे संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण तुम्ही करू शकता. अ, याच दिवशी आपण स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, सकाळी त्यावर आपण अभिषेक करू शकतो आणि त्यांचं जे तीर्थ आहे ते आपण घरातील सर्वांनी घेऊ शकतो. महाराजांना हिना अत्तर अर्पण लावायचं आहे. त्याचबरोबर महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. काहीच शक्य नसेल तर अगदी साखरेचा, शिऱ्याचा, फळाचा नैवेद्य तरी या दिवशी आवर्जून महाराजांना दाखवायचा आहे. आणि महाराजांची आरती सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला आपल्याला करायची आहे, कारण गुरुपुष्यामृत योग हा चोवीस तासासाठी आहे, त्याचबरोबर या दिवशी गुरुवार सुद्धा आहे. आता माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी, अ, माता लक्ष्मी, अ, स्थिर घरामध्ये राहत नाही, पैसा येतो पण तो अनावश्यक खर्च होतो. का होतो? कारण माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. मग आपल्याला काम कशावर केलं पाहिजे की माता लक्ष्मी स्थिर कशी राहील यासाठी आपण सेवा केली पाहिजे. माता लक्ष्मी स्थिर कुठे राहते आणि कशी राहते? जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास आहे तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते आणि, अ, तिथे माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी श्री विष्णूंची कृपा त्या वास्तूवर, त्या कुटुंबावर राहते. आणि जे धनप्राप्तीचे योग आहेत किंवा जे काम आहेत त्यामध्ये प्रगती असेल, येणारा पैसा जो आहे तो टिकणं, म्हणजे धनप्राप्ती संदर्भातली जे तुमच्या सगळ्या समस्या आहेत त्या सगळ्या संपून माता लक्ष्मी भगवान श्री हरी श्री विष्णूसह तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. जेव्हा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते नित्य पठणामध्ये, नित्य सेवेमध्ये त्याची तुम्ही सेवा कराल. आता बऱ्याच वेळेला विष्णू सहस्त्रनाम संस्कृतमध्ये आहे, त्याचे उच्चार आपल्याला येत नाहीत, ते वाचणं शक्य होत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं नित्य नियमाने रोज पठण करू शकता.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधी करू शकता, पण योग्य वेळ जसं की तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करू शकता, सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता, तुम्ही मध्यरात्री बारा वाजता करू शकता, तुमच्या याच्यानुसार करू शकता. नित्य नियमाने व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हणू शकता किंवा तुम्ही संस्कृत म्हटलं तरीही चालेल, दोन्हींचा प्रभाव तेवढाच आहे. कोणतं जास्त काम करतं कोणतं कमी काम करतं असं अजिबात नाही. त्यानंतर माता लक्ष्मीची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यातली त्यात श्री सुक्तम जर सोळा वेळा जर आपण म्हटलं नित्य नियमाने तर सोन्याहून पिवळं आहे. श्री सुक्तम तुम्हाला शक्य नसेल तर महालक्ष्मी अष्टकम रोज सोळा वेळा म्हटलं तरीही चालेल. सोळा सोळा वेळा शक्य नसेल तर कमीत कमी तीन वेळा किंवा कमीत कमी एक वेळा नित्य नियमाने श्री सुक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकम आपण याची सेवा करायची आहे. त्याचबरोबर उद्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर असेल, फोटोवर असेल, श्रीयंत्रावर असेल, कुलदेवीच्या टाकावर असेल, फोटोवर असेल, मूर्तीवर असेल, याच्यापैकी तुमच्या घरात तुमच्या देवघरात जे काही आहे त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन या शुभ योगावर करायचं आहे. कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे आणि शक्य झालं तर स्पेशली आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या जी देवघरात असते अन्नपूर्णा मातेवर या दिवशी आवर्जून जे आहे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेला किंवा देवीला या दिवशी आपल्याला खिरीचा नैवेद्य जो आहे तो आवर्जून दाखवायचा आहे. श्री स्वामी समर्थ.